तसेच सर्व जणांचं मी इथे मनापासून स्वागत करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक, क्रांतीभूमी संगीत कला संस्था रजिस्ट्रार महाड पोलादपूर, मातृसंस्था आपल्या बौद्धजन पंचायत समिती व बौद्ध महासभा, संविधान दिन अमृत महोत्सव व क्रांतीभूमी संगीत कला संस्थेचा हा तृतीय वर्धापन दिन आणि त्याच्यासोबतच संविधान संगीत मैफिल असा हा संयुक्तिक कार्यक्रम आपण या सुवर्ण दिनाचं औचित्य साधून इथे साजरा करणार आहोत. आणि ह्या सुवर्ण दिनाची सुरुवात एक आपल्या धम्माच्या रीतिरिवाजानुसार व्हावी अशी आपल्या सर्वांचीच इच्छा आणि मनोकामना असते. त्यासाठी मी आपल्या संस्थेचे माननीय अध्यक्ष रवींद्रजी तांबे साहेब, आदरणीय मधुकरजी जाधव साहेब आणि सर्वच मंडळींना मी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांच्या फोटोच्या इथे येऊन आपण पुष्पहार आणि दीप प्रज्वलन आणि सुगंधित कार्यक्रम करण्याचा आपण विनंती करतो. मी प्रथम बुद्ध प्रतिमेला पुष्पहार घालण्यासाठी अध्यक्ष रवींद्रजी तांबे साहेब, महेंद्रजी जाधव साहेब आणि मधुकर जाधव साहेब यांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपण टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचे आपण टाळ्यांच्या गजरात आपल्या तथा तसेच मी पुन्हा विनंती करतो की दीप प्रज्वलन हे रवींद्र तांबे साहेब, मधुकर जाधव साहेब आणि महेंद्र जाधव यांनीच करावं. तुमचं आमचं जीवन सुगंधित करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेसोबत दीप प्रज्वलन होत आहे. यानंतर बार्टी या संस्थेचे सर्वे सर्वा माननीय प्रकाश जमदाडे साहेब यांना विनंती करतो की आपण सर प्लीज दीप सुगंधित करायचं आहे. आपण सगळ्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या धम्माच्या रीतिरिवाजानुसार आपण प्रत्येक कार्याची सुरुवात ही त्रिसरण आणि पंचशीलेने करतो. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की ही आपण सामूहिक त्रिसरण आणि पंचशील घेऊन आपल्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.